नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दसिद्धी या प्रकरणातील परभाषीय शब्द हा विभाग शिकणार आहोत. परभाषीय शब्द कोणते, तर आज आपण फारसी शब्द शिकणार आहोत. बघा, police bharti, वनविभाग भरती, आरोग्य विभागाची भरती किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी परभाषीय शब्दांवरचा प्रश्न असतोच आणि त्यावेळेला फारसी शब्द कोणता असा प्रश्न विचारू शकतात किंवा शब्द दिलेला असतो आणि हा शब्द कोणत्या भाषेतील आहे असं विचारलेलं असतं आणि अशा वेळेला आपलं कन्फ्युजन होतं आणि आपण हा प्रश्न चुकण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आज आपण गोष्टीच्या रूपाने फारसी शब्द अगदी सोप्या पद्धतीनं शिकणार आहोत आणि हे शब्द तुम्ही कधीही विसरू शकणार नाही अशा पद्धतीनं आपण या गोष्टीमध्ये घेतलेले आहेत. तर गोष्टीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल बटन प्रेस करा आणि हो, आणखी तुमच्या काही कमेंट्स असतील, तुम्हाला काही सुचवायचं असेल किंवा आवडलं असेल, व्हिडिओ आवडला किंवा नाही आवडला ते सुद्धा तुम्ही मेसेज करून आम्हाला कळवू शकता. चला तर मग आपण आपल्या गोष्टीला सुरुवात करूया. एकदा पालींच्या घराण्यामध्ये पालींच्या मुलामुलीचं लग्न ठरलेलं असतं. नियमाप्रमाणे घरातील सर्व पाली पेशवा महालातील पालीला आमंत्रण द्यायला गेल्या. त्या महालातील पालीला लग्नासंबंधीची सर्व हकीकत अक्कल हुशारीने सांगू लागल्या. महालातील पाल नेहमीप्रमाणे दिवाणखान्याच्या छताना लटकलेली असते. महालाची शान अवर्णनीय होती. महालाच्या बाजूला गुलाबाच्या फुलांचा बगीचा असतो. त्याच्या बाजूलाच बागायत शेती असते. महालामध्ये अनेक नोकर चाकर आपली चाकरी नोकरी बजावत असतात. शस्त्रागारामध्ये कामगार शस्त्र बनवण्याचे काम करत असतात. त्याच्या बाजूलाच गुन्हेगारांचा बंदीखाना असतो. बंदीखान्यातील काही बंदी खूपच शर्मिंदा झालेले असतात, तर काही बंदी जबरी जुलूम सहन करत असतात. त्यातच महालामध्ये सौदागर वेगवेगळ्या प्रकारची अत्तर, अत्तरदाणी, मेवा, मिठाई इत्यादी सामान घेऊन विकण्यासाठी येत असतात. पोशाखधारी शिपाई लढाईचे डावपेच इमानाने शिकत असतात. फडणवीस दिवाणखान्याच्या गालिच्यावर बसून गझल ऐकत असतात. मस्तीत येऊन ते दौलत उधळत असतात. सर्व मैफिल रंगलेली असते. छताला लटकलेली पालसुद्धा त्याचा आनंद घेत असते.
काही खलाशी त्यांच्या बारदान्यासह महालात उतरलेले असतात. महालातील नोकर त्यांच्या हाताचे ठसे कागदावर घेऊन खाना देत असतात. काही दासी बाजारात जाऊन कपडे, रुमाल आणि पाहुण्यांना लागणारे साहित्य खरेदी करून आणत असतात. सर्व महालात कामाची लगबग असताना लग्नघरातील पाली मंडळी महालातील पालीला लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी आलेले असतात. तेव्हा छताला चिकटलेली पाल त्यांना म्हणते, तुम्ही काय मस्करी करता का? तुम्हाला काही अब्रू आहे का? मी काही तुमच्यासारखी साध्या घरातील पाल आहे का? मी महालातील पाल आहे. मी महालाच्या छताला घट्ट पकडून ठेवलेले आहे म्हणून हा महाल उभा आहे. मी जर छत सोडून दिले तर महाल कोसळेल. इथे कामाची आणि माणसांची इतकी लगबग सुरू असताना माझ्या गैरहजेरीत जर महालाचे छत कोसळले तर महालातील काही लोक मरतील, काहींना दवाखान्यात न्यावे लागेल. मी आहे म्हणून महालाचे छत धरून ठेवते आणि कसलीच हानी होत नाही. त्यामुळे मी माझे महत्त्वाचे काम सोडून लग्नाला येऊ शकत नाही. केवळ माझ्यामुळे हा महाल उभा आहे. मी लग्नाला येऊन पेशव्यांच्या महालाशी बेईमानी करणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमचे काम करा, मला माझे काम करू द्या. ही झाली एक छोटीशी गोष्ट. या गोष्टीच्या रूपाने आपण फारसी शब्द जे आलेले आहेत ते अगदी सोप्या पद्धतीनं गोष्टीमध्ये घेतलेले आहेत. फारसी शब्द कोणते आहेत ते बघा, जे आपल्या गोष्टीमध्ये आलेले आहेत. हकीकत, फडणवीस, जुलूम, डावपेच, रुमाल, सामान, गुन्हेगार, अक्कल, जबरी, अत्तरदाणी, पोशाख, शर्मिंदा, हुशारी, मेवा, खाना, नोकरी, बगीचा, मिठाई, अब्रू, गझल, बागाईत, कागद, अत्तर, दिवाणखाना, मस्ती, इमान, सौदागर, गुलाब, दौलत, खलाशी, कामगार, बारदान, मस्करी, दवाखाना, गालिचा. तर हे फारसी शब्द जे आलेले आहेत हेच ते शब्द आपल्या गोष्टीमध्ये आलेले आहेत आणि ते लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही ही गोष्ट 2-3 वेळा जरी ऐकली तरी तुमचे हे शब्द पाठ होतील आणि परीक्षेमध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स पडण्यासाठी खूपच मदत होईल. तर तुम्ही ही गोष्ट 2-3 वेळा वाचली तर तुम्ही हे शब्द कधीही विसरणार नाहीत. Thank you for watching and subscribe.